Rahaupdatenews.
Girish Mahajan ऑन जुनी पेन्शन योजना, कोणीही या राज्यात नाराज नाही. ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनाही आम्ही न्याय दिला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व राज्य सरकारने अतिशय लवचिक धोरण आम्ही या बाबतीत घेतलेलं आहे. बहुतेक सर्वांनाच न्याय देण्याचे काम आम्ही केलेले आहे. सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्वजण खुश आहेत. गिरीश महाजन ऑन बावधन हेलिकॉप्टर दुर्घटना. पुणे बावधनमधील हेलिकॉप्टर दुर्घटना अतिशय दुर्दैवी. काल दिवसभर सुनील तटकरे त्या हेलिकॉप्टरमध्ये होते. आजही ज्या हेलिकॉप्टरने ते मुंबईला जाणार होते. या अपघातात सुनील तटकरे हे थोडक्यात वाचले असे मी म्हणेल. मात्र या अपघातात 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. ही खूप दुःखद घटना त्या ठिकाणी घडली. बघा मंत्री गिरीश महाजन काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
व्यतिरिक्त याचा कुठला
मेरून तलावाला आधीही 20 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. आपण त्या बाजूला जर बघितलं, आम्ही ते चौपाटी तयार करतोय, त्याचं टेंडर झालेलं आहे. त्या कामाला लगेच 2-4-5 दिवसामध्ये सुरुवात होईल. टेंडरही झालेलं आहे. म्हणजे 20 कोटी रुपयाचा खर्च करून आम्ही तिथे चौपाटी करतोय. इथे 15 कोटी रुपये खर्च करून जवळपास आम्ही इथे जेट्टी बांधणार आहोत, सगळ्या बोट देणार आहोत, स्पीडबोट देणार आहोत, जेणेकरून जळगावकरांना फिरण्यासाठी संध्याकाळी सकाळी अतिशय सुंदर अशी जागा ही आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत.
हो, या मेहरुण तलावाचं जर पाहिलं आपण स्टोरेजला, पाणी स्टोरेजला अजून खूप मोठा स्कोप आहे. मात्र जो आउटलेट आहे त्याचा तो अतिशय लहान आहे. ते जर पाणी वाढ तिथे जर अजून वाढ केली तर मला असं वाटतं डबलचं पाणी या ठिकाणी राहू शकेल.
निश्चित तोही विचार आम्ही त्या ठिकाणी करू. या संदर्भात विचार केलेला, पण या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोलून त्या संदर्भात सुद्धा आम्ही निश्चित विचार या ठिकाणी करू. परंतु 12 महिने या ठिकाणी जलपर्यटन चाललं पाहिजे अशा मताचं मी या ठिकाणी. आणि जळगावकरांसाठी मला वाटतं अतिशय विरंगुळ्यासाठी, फिरण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा मेरूणशिवाय मला वाटतं दुसरी कुठली असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही मेरूणच्या काठाशी आता चौपाटी उभी करतोय. 20 कोटी रुपये त्या टेंडर दिलेला आहे. आता पुन्हा 15 कोटी या ठिकाणी दोन या ठिकाणी जलपर्यटन आम्ही या ठिकाणी सुरू करतो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.